नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. आज दहा जून आहे. सात जून हा मृगाच्या आगमनाचा दिवस सम समजला जातो आणि मृगाच्या पावसावरती आपल्याकडं सगळी खरीपाची पेरणी अवलंबून आहे आणि एकूणच भारतामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये कोरडवाहू शेती केली जाते आणि ही सगळी कोरडवाहू शेती ही पावसाच्या पाण्यावरती अवलंबून असते आणि ही सगळी ह्या मृगाच्या काळात पेरणी होते आणि दसरा दिवाळीपर्यंत ती पिकं छोटी आणि थोडीशी मोठ्या कालावधीची असलेली सगळीच पिकं बाहेर पडतात. म्हणजे एकूण जे सगळंच काही आपलं अवलंबून आहे ते खरीपावरती. अगदी शिवाजी महाराजांच्या काळातला प्रसंग ह्याचं कोणी ह्या पैलून विश्लेषण करत नाही. मिर्झा राजा जयसिंग बरोबरचा तह जो आहे त्याची तारीख काहीतरी बारा तेरा जून आहे. तेव्हा मृग तोंडावरती होता, पेरण्या होत्या आणि जर आता आपण तह केला नाही तर हे जे सगळे आपले मावळे आहेत ते अडकून पडतील युद्धामध्ये, त्याच्या घरात पेरणी होणार नाही आणि परिणामी पुढचं सगळं वर्ष अवघड होऊन बसेल. म्हणून महाराजांनी तह करून बाकीचं जाऊ द्या काय राजकारण आहे, ते सगळ्यात पहिल्यांदा आपले मावळे मोकळे केले, ते आपापल्या घरी गेले, त्यांनी पेरण्या केल्या आणि मग बाकीचं पुढचं राजकारण झालं. इतकं महत्त्व या मृगाच्या पेरणीला आहे. या निमित्ताने जेव्हा काही विषयाची मांडणी केली जाते आपल्याकडं ना एक इतकं वरवरचं इतकं म्हणजे काय म्हणता येईल त्याला पंटरपणा आलेला आहे की राजकीय विषयाच्या गप्पा टप्पा चकाट्या चकाट्या पिटणे पारावर बसून तशा चवीनं चघळल्या जातात आणि त्याच्यामध्ये काही आपले शहाणे असे प्रेक्षक व्ह्युअर्स आहेत, दर्शक आहेत की ते खाली लिहितात, मग तुम्ही या अमुक तमुक शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लिहित नाहीत, बेरोजगारांच्या प्रश्नावर ते लिहित नाहीत, त्याच्यावरती लिहिलं व्हिडिओ केले ते हे पाहत सुद्धा नाहीत बदमाश. आत्ताची गोष्ट अशी आहे की कोरडवाहू पिकांच्या बाबतीमध्ये सगळ्यात भारतामध्ये सगळ्यात जास्त लोकसंख्या ज्याच्यावरती अवलंबून आहे अशी पिकं कोरडवाहूची पिकं आहेत. अर्ध्यापेक्षा जास्त म्हणजे जवळपास ऐंशी कोटी लोकसंख्या ही आजही ह्या शेतीवरती अवलंबून आहे आणि त्याच्यातही मॅक्झिमम परत ह्या कोरडवाहू शेतीवरती अवलंबून आहे. आता मान्सून पूर्व पाऊस खूप जोरात पडला, जास्त प्रमाणामध्ये पडला, मान्सूननी थोडीशी ओढ दिलेली, पण आता सगळीकडे समाधानकारकरित्या मान्सूनचा पाऊस पडतोय, पडेल. महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी आलाय, काही ठिकाणी आता येऊ घातलेला आहे आणि ही पेरणी समाधानकारक होईल असा निदान अंदाज तरी आहे. सगळ्यात पहिला प्रश्न निर्माण होतोय की ह्या कोरडवाहूची जी पिकं आहेत, आपण महाराष्ट्राचा विचार केला तर तीन प्रमुख पिकं आहेत. आभाळातल्या पाण्यावरती येणारी, त्याच्यातलं पहिलं पीक आहे कापूस, दुसरं पीक आहे तूर आणि तिसरं पीक आहे सोयाबीन सारख्या तेलबिया.
बाकी कडधान्य वगैरे पिकं एकूण म्हणजे त्यांचं बाजारामधला जो एकूण व्हॉल्यूम आहे अर्थव्यवस्था ह्याच्यातला थोडासा कमी असल्यामुळे मी त्याचा उल्लेख वेगळा असा करत नाही. ही तीन कोरडवाहूची पिकं आहेत आणि आत्ता ह्या मृगाच्या पावसाच्या पार्श्वभूमीवरती, खरीपाच्या पेरणीच्या पार्श्वभूमीवरती पहिला प्रश्न तयार होतो तो हा की जर आपल्याला आपला जी डी पी जो साडेसहा टक्के आहे तो वाढवायचा असेल तर ह्या सगळ्या खरीपाच्या पिकांचा पहिले विचार करून ह्या तिन्ही पिकांच्या बाबतीतले जे अडथळे ते पहिले दूर करावे लागतील. मदत करणं तर जाऊच द्या. कापसाचा प्रश्न आहे, कापसाच्या बाबतीमध्ये नेहमी असं घडत आलेले, कापसाचे भाव वाढले की ते कॉटन इंडस्ट्रीवाले, टेक्स्टाईल इंडस्ट्रीवाले बोंब करतात सगळे आणि त्यांच्या प्रेशरखाली म्हणून जर आपल्याकडच्या कापसाचे भाव वाढले असतील तर परदेशातून कापूस इथं आणून भाव पाडणे, आणि जर आपल्याकडचे भाव पडले असतील तर त्यांना पडलेल्या भावात खरेदी करता यावी म्हणून त्यांना निर्यात बंदी लादायची, जेणेकरून त्याच पडलेल्या भावामध्ये या सगळ्या कॉटन इंडस्ट्रीला, या सगळ्या टेक्स्टाईल इंडस्ट्रीला तो कापूस खरेदी करता यावा. त्याच्यामुळे पहिली आम्ही मागणी करतो आहोत, सगळ्यांनी याचा विचार गांभीर्याने केला पाहिजे. जर आपला जी डी पी वाढवायचा असेल तर शेतीमधल्या कोरडवाहू पिकातलं सगळ्यात महत्त्वाचं पीक जे कापूस आहे त्या कापसाच्या भावाच्या पायात पाय घातला नाही पाहिजे. जर चार हजाराचा कापूस असेल तर त्याच्या गाठी तयार केल्याच्या नंतर आठ हजार रुपये, सूत काढल्याच्या नंतर बारा हजार रुपये आणि तयार कापडात त्याचं त्याचे वस्तू म्हणजे कपडे शिवले तर त्याचे बा चोवीस हजार कोटी म्हणजे चार हजार कोटी, चार हजाराचा मूळ कापूस हा प्रत्यक्ष प्रक्रिया केल्यानंतर चोवीस हजारापर्यंत वाढतो. म्हणजे हे मधले जे वीस हजार आहेत हे फक्त प्रक्रियेचे आहेत. जो ज्याला आपण कच्चा माल म्हणतो, कच्च्या मालाची किंमत त्याच्या पाच पट कमी आहे, सहा पट कमी आहे. त्याच्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कापसासारख्या पिकाचे भाव पाडले नाही पाहिजेत. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यावरती प्रक्रिया करणाऱ्या उद्योगात जास्तीत जास्त वाढ झाली पाहिजे, जास्तीत जास्त प्रोत्साहन दिलं पाहिजे, जास्तीत जास्त पद्धतीनं त्याला त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. दुसरं पीक आहे ह्या पावसावरती येणारं ते म्हणजे तुरीचं. तुरीच्या पिकाचं तर वैशिष्ट्य असं आहे की डाळवर्गीय हे सगळ्यात जास्त, दुसरी जी डाळ असते चण्याची डाळ ज्याला आपण म्हणतो हरभऱ्याची डाळ, ती नंतरच्या रब्बीच्या हंगामामध्ये येते. खरीपामध्ये येणारी डाळ ही कोरडवाहूमध्ये येणारी डाळ तुरीची आहे, मोठ्या प्रमाणात ही खाल्ल्या जातं. ह्याच तुरीच्या भावामध्ये एक काळ दोन हजार सोळा सतराची गोष्ट आहे, अडीचशे पर्यंत भाव गेले, नंतर पन्नास रुपयाच्या आत कोसळले. मग हमी भावाने सरकारने खरेदी करावी, मग शेतकऱ्यांनी रांगा लावल्या कारण की उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात आलेलं होतं आणि सरकारने टाळाटाळ कशी केली, हे सगळं सोळा सतरा सालची गोष्ट. मग असं हे सगळी ढवळाढवळ करत बसण्याच्या पेक्षा ही पिकं तुम्ही जर बाजारपेठ ह्यांची मुक्त केली तर त्याला प्रोत्साहन मिळेल आणि कुठल्याही पिकाचं उत्पादन वाढण्यासाठी म्हणून फक्त भाव हा सगळ्यात मोठा घटक काम करत असतो, ती सगळ्यात मोठी प्रेरणा असते. डाळीच्या बाबतीत अजूनही आपल्याकडे कमतरता आहे, आपण स्वयंस्फूर्त नाहीत.
<coughs> त्यामुळे डाळीचे भाव वाढले की लगेच महागाई महागाई वाढली म्हणून छाती बडवण्यापेक्षा त्या महागाईचा त्या वाढलेल्या भावाचा फायदा शेतकऱ्याला घेऊ द्या, तो त्याच्यातून त्याचा विकास करेल. हे डाळीची आधुनिक पिकं, कापसाची सुद्धा बीटी कॉटन असो किंवा जेनेटिकली मॉडिफाईड डाळीचे बियाणे असो, ही सगळी बाजारामध्ये आली पाहिजे. आणि तिसरं, ह्या खरीपाच्या हंगामातलं महत्त्वाचं पीक आहे ऑइल सीड, तेलबिया म्हणतात ते सोयाबीनचं आहे. या सोयाबीनचा फार मोठ्या प्रमाणात खाद्यतेलामध्ये उपयोग होतो. आपल्याकडे आजही खाद्यतेलाची कमतरता आहे. कापसाच्या सरकीचं पण तेल काढलं जातं, तेही खाद्यतेल म्हणून वापरलं जातं. त्याच्यामुळे कापूस असो किंवा सोयाबीन असो, कापूसचं प्रत्यक्ष तिकडं धाग्यासाठी आणि बाकीसाठी आणि सरकीतून निघणारं तेल म्हणून इकडे खाद्यतेलामध्ये, ह्या दोन्हीचाही उपयोग आपल्याकडे जी खाद्यतेलाची कमतरता आहे त्याच्यासाठी होऊ शकतो आणि त्यासाठी ह्याच्या भावाच्या पायात पाय घातला नाही पाहिजे. जसं मागच्या वर्षीची गोष्ट आहे, सोयाबीनची पेंड आयात केली का तर पोल्ट्रीवाल्यांना ती पेंड स्वस्त पाहिजे होती आणि आपल्याकडचे सोयाबीनचे भाव वाढले होते, त्याच्यामुळे ते भाव पडले. म्हणजे तुम्ही काही ठराविक मुठभर लोकांच्या हितासाठी म्हणून बहुतांश प्रमाणात असलेला हा कोरडवाहूचा शेतकरी आहे त्याच्या गळ्याला फास लावता, हा आमचा आक्षेपाचा मुद्दा आहे. आणि जास्तीत जास्त लोकसंख्यापर्यंत ह्याचे फायदे पोहोचतात म्हणून खरीपाची जी पिकं आहेत त्यांना किमान तुम्हाला मदत नाही करता आली तर चालेल, पण त्यांच्या भावाचा गळा दाबण्याचं काम करू नका. सोयाबीन हे महत्त्वाच्या तेलबिया आहे, तेलबिया पीक आहे. त्याचा वा त्याचा त्याचा पेरा फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राचा सुद्धा, मध्य महाराष्ट्राचा पट्टा आहे, मी महाराष्ट्रापुरतं बोलतो, मध्य महाराष्ट्राचा जो पट्टा आहे ज्याला ब्लॅक कॉटन सॉईल असं म्हणतात, त्याच्यामध्ये सोयाबीन पीक घेतलं जातं. कोरडवाहूचं पीक आहे, ह्याला सिंचन लागत नाही, पावसा पडणाऱ्या पावसावरतीच हे पीक येतं. आणि जगामध्ये कोरडवाहू म्हणजे खरीपाच्या पिकाचा जो चमत्कार भारतातल्या शेतकऱ्यांनी करून दाखवतायत, करून दाखवला आहे हजारो वर्षापासून, तो जगात कोणालाही तशा प्रमाणात करता आलेला नाही. तेव्हा आमची सरकारला सरकारला धोरण ठरवणाऱ्यांना आणि विरोधी पक्षांना सुद्धा की तेही सत्तेवरती असताना ह्या पिकाची अशाच पद्धतीनं माती केलेली आहे म्हणून सगळ्यांना विनंती आहे की ही जी कोरडवाहूची पिकं आहेत ह्यांच्या भावामध्ये ढवळाढवळ करू नका. त्यांना जागतिक पातळीवरती खूप चांगल्या पद्धतीनं भाव मिळण्याची व्यवस्था जी आहेच, तुम्ही फक्त त्याच्यामध्ये येऊ नका. मृगाच्या पावसावरची ही उसंतवाणी. मृगाचा पाऊस जरा लांबलेला, वसा थांबलेला पेरणीचा. मृगाचा पाऊस येऊ दे जोरात, वाजंत्री उरात वाजत असे. मृगाचा पाऊस अमृताचा थेंब, दाण्यासंगे कोंब आशेचा हा. मृगाचा पाऊस सुखावली काळी, समाधान भाळी रेखणारा.
मृगाचा पाऊस काळजात ओल सांभाळतो तोल आयुष्याचा. मृगाचा पाऊस पडे घाई घाई हांबरती गाई पान्हावून. मृगाचा पाऊस नाही फक्त वृष्टी, लोभावते सृष्टी कांत म्हणे, लोभावते सृष्टी कांत म्हणे. मृगाचा पाऊस हा एका अर्थाने भाग्याची रेषा रेखणारा असा हा पाऊस आहे. शतकानुशतके आभाळाची वरतून पडणारा पाऊस आणि माती, मातीत घेतलेले कष्ट, पेरलेलं बियाणं याच्यातून जो पहिला व्यवसाय माणसाने केला निसर्गासोबत तो म्हणजे शेती. आणि प्रत्यक्ष दाणे जेव्हा पेरले तेव्हापासून मारून खाणारा माणूस हा पेरून खायला लागला आणि मानवी संस्कृतीची सुरुवात झाली असं म्हणतात. मानवी संस्कृतीची जिची सुरुवात झाली त्याची आठवण म्हणजे हा मृगाचा पाऊस आहे. मृगाचा पाऊस नियमितपणे यायला लागला आणि गेल्या आठ दहा हजार वर्षापासून शेतीचं हे जे चक्र आहे ते बसले. आता थोडंसं मागं पुढं त्याचं वेळापत्रक होतंय, ती गोष्ट वेगळी. हा मृगाचा पाऊस सगळीकडे चांगल्या प्रमाणात पडो, खरीपाची पेरणी खूप चांगल्या प्रमाणात व्यवस्थित हो आणि हे जे खरीपाचं पीक येणार आहे, कापूस असो, तूर असो आणि सोयाबीन तेलबिया असो, या सगळ्याचा जो काही भाव मिळणार आहे, चांगल्या मिळालेल्या भावामध्ये कोणीही पायात पाय घालून ते भाव पाडण्याचे उद्योग न करो, ही त्या परमेश्वराच्या चरणी म्हणजे आसमानी आणि सुलतानी सरकार चरणी आणि परमेश्वराच्या चरणी दोघांच्या चरणी विनंती. इथेच थांबूयात. धन्यवाद.